बघा, इथे मी दीड किलो चण्याची डाळ घेतली, ती चार तास भिजून घेतली. आता आपण आहे ना ती पाटे वाटणार आहे. इकडे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारची आता आपण सगळी वाटून घेणार आहे.
काय केलं? कोणला? हा, कसं?
त्यासाठी मी एवढा लसूण सोलून घेतलाय आणि ह्या लाल मिरच्यात ह्या आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. बघा, आपलं हे वड्यांचं पीठ आहे ना, आता डाळ सगळी पाटे वाटून घेतली आपण. त्याच्यामध्ये ना या अख्ख्या लाल मिरच्या त्या मिक्सरमध्ये काढून घेतल्यात आणि लसूण आहे, हा लसूण पण जाडसर मिक्सरमध्ये काढून घेतला. आता हे आपण सगळं पण मिक्स करणार आहे. बघा, ह्या वाटलेल्या डाळीमध्ये सगळे मिक्स करून घेऊया. आता थोडीशी हळद पण टाकतोय आपण ते अर्धा चमचा. बघा, आपण एवढे मीठ टाकतोय चवीपुरतं. आणि हे सगळं पण आता आपण काढून घेणार आहे. याचे आपण वडे घालणार आहे. तुम्हाला काय सांडगे बोलतात तुम्ही, काय आमच्याकडे वडे बोलतात. बघा, हे भा याला आपण तेल चोळून घेतलंय वडे तोडण्यासाठी. आता याच्यावरती आपण वडे तोडणार आहे. बघा, अशा प्रकारचे आपण वडे तोडून घेणार आहे. सगळे पण असे तोडणार आहे, एकदम छोटे छोटे असे तोडायचे. बघा, अशा प्रकारचे आता आपण सगळे पण वडे तोडून घेणार आहे. बघा, अशा प्रकारचे आपण वडे तोडून घेतलेत. आता आपण हे सुकायला ठेवूया. बघा, आपण हे वडे दोन दिवस सुकून घेतलेत, पूर्ण कडक वाळलेत. आता आपण भरून ठेवणार आहे वर्षभरासाठी. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.